नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. तब्बल 11 दिवसांनी राजधानी दिल्लीला मुख्यमंत्री मिळाला असून रेखा गुप्ता या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. पहिल्यांदाच आमदार ते थेट मुख्यमंत्री झालेल्या रेखा गुप्ता यांचा राजकीय प्रवास कसा आहे पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. 5 फेब्रुवारी रोजी दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी मतदान पार पडलं, तर 8 फेब्रुवारी रोजी मतमोजणी पार पडली. या निकालात तब्बल 48 जागा जिंकत तब्बल 27 वर्षांनंतर राजधानी नवी दिल्लीत भाजपाचं कमळ फुललं, तर सलग 10 वर्ष सत्तेत राहिलेल्या आम आदमी पक्षाला केवळ 22 जागा जिंकता आल्या. निकालानंतर तब्बल 11 दिवसांनी दिल्लीला मुख्यमंत्री मिळाला असून पहिल्यांदाच आमदार झालेल्या रेखा गुप्ता या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. कोण आहेत रेखा गुप्ता, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रेखा गुप्ता या लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडल्या गेल्यात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी दशेतच त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 1994-95 मध्ये दौलतराम कॉलेजच्या अभाविपच्या सचिव म्हणून त्या निवडल्या गेल्या. रेखा गुप्ता 2003-04 साली भाजपा दिल्ली युवा मोर्चाच्या सचिव झाल्या. त्यानंतर 2004 ते 2006 या कालावधीत त्या युवा मोर्चाच्या राष्ट्रीय सचिव बनल्या. रेखा गुप्ता या पेशाने वकील आहेत. रेखा गुप्ता या शालिमार बाग मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार म्हणून विजयी झाल्यात. त्यांनी विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या उमेदवार वंदना कुमारी यांचा 29,595 मतांनी पराभव केला आहे. दरम्यान रेखा गुप्ता यांच्या निवडीने रेखा गुप्ता या भाजपाच्या दुसऱ्या तर दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री असणार आहेत. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.